साक्षीताई, हाय साक्षीताई. एवढ्यावर तो भजनच म्हणत होते. आवाज बंद ठेवून. <laughs> मी <laughs> साक्षीताई, ताई तू लाईव्हला का येत नाही? साक्षीताई स्टोरी बनवायचे चाललेले आहेत खूप छान अशी आणि आपण आता वेब सिरियल घेऊन येत आहे साक्षीताई. सासू सुनांची भन्नाट कॉमेडी आहे आणि खूप मस्त आहे, तुम्हाला आवडेल. जसं तुम्ही आप्पा आणि गंगूबाईला जसं सपोर्ट केला तसं आत्ता पण सासूबाई या वेब सिरियलला तुम्ही भरभरून सपोर्ट द्या आणि तुम्ही सपोर्ट दिला की मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. आशा आहे मला ते तुम्हाला आवडतील आणि खूप छान अशा कलाकार आपल्याला भेटलेले आहेत. शुभांगीताई, तुम्हाला जास्त काय त्यांची ओळख करून देता येत नाही, त्या येतातच आपल्याला यायला. तर त्या कलाकारांबरोबर मी काम करत आहे. भरपूर तुम्हाला आवडतीलच, त्याच्याविषयी काही नाही आहे. एक वेब सिरियल तुम्ही बघा. साक्षीताई म्हणतात तुझी कुलदेवती कोणती आहे? कुलदैवत लिमजाई आहे, लिंबळकची आम्हाला.
निम निमजाय.
लिम निमजाई.
न निम हा.
निमजाई, निमजाई.
साक्षीताई बोला की. हां, साक्षीताई बोलते. रेशीम गाठी विशाखाताई नमस्कार. Like done 2 number. धन्यवाद रेशीम गाठीताई. खूप मस्त वाटलं तुम्ही सर्वजण आला. मी खूप दिवसातून लाईव्ह घेतलेली आहे. सॉरी बरं का गॅप पडल्यावर. तुम्ही सर्वांनी मला खूप मिस केला असेल, बरोबर आहे. पण स्टोरी लिहिते मी आणि कलाकारांना बोलवणं, ह्याच्यामध्ये एडिटिंग करणं, ह्या साऱ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात आणि त्याच्यामध्ये माझा टाईम जाते. त्यांना कॉल करणे आणि कॉल करून सर्वांना कलाकारांना इथपर्यंत बोलवणे, त्यांची जेवणाची वगैरे सर्व सोय करणे, हे आपले कर्तव्यच आहे. जर पाहुणे आपल्याकडे येत आहेत तर. त्याच्यामुळे नाही टाईम भेटला. अजितदादा लाईक डन दिदुल्या. <laughs> धन्यवाद अजितदादा. झालं का जेवण तुमचं अजितदादा? रेशीम गाठी काय नाव सांगितलं? बापरे! असे माझं काम. काय नाव? अमोल दादा ना? रेशीम गाठी. BM दादा, one man show Indian army. Vishakha जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. BM दादा, आपण सासू सुनावरती भन्नाट कॉमेडी घेऊन आलेलो आहे. आपली वेब सिरियल आता टाकलेली आहे, सर्वांनी जाऊन बघा. व्हिडिओ खूप छान आहे आणि तुम्हाला खूप आवडतील. अजित दादा, दिदू सासू सुना व्हिडिओ खूप छान आहे. धन्यवाद अजित दादा, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा व्हॉट्सअपला. BM दादा म्हणतात ते लाईक डन. धन्यवाद BM दादा. राणीताई खूपच कामे आहेत का? <laughs> राणीताई, मम्मीला आता कमी पडायला लागलं, म्हणतात या कामं करू लागायला. बघा काळी पडली की नाही? रेशीम गाठी नक्कीच ताई, नक्कीच. अमोल दादा आहेत ना तुम्ही? मनीषाताई हाय. मनीषाताईंनी तर कॅडबरी, मग तर काय विषय नाही आता. मनीषाताईंनी कॅडबरी दिली म्हणजे. नमस्कार मनीषाताई, झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही? खूप दिवसातून राणीताई, आधी सांगा तुम्ही कसे आहात? तुम्ही बरे आहात का? खूप दिवसातून भेट झाली, भारी वाटले. थोडंसं रडायला पण आले. <laughs> खूप दिवसातून लाईव्ह घेतली, तुमच्या बरोबर बोलते त्यामुळं. जेवण झालं का? हो राणीताई, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? संदीप दादा, ताई नमस्ते. नमस्ते संदीप दादा. खंडोबा आयडीने सबस्क्राईब करा. किती वेळा करू आता सबस्क्राईब संदीप दादा? लाईक पण केलं आणि कमेंट पण केलंय व्हिडिओला. बाळू मामा की जय. हा संदीप दादा. मीनाक्षी ताई 5 नंबर लाईक डन म्हणतात. धन्यवाद मीनाक्षी ताई लाईक केल्याबद्दल. साक्षी ताई, निमजाई कोणत्या गावाची? निंबळक. राणीताई, ताई बोला राणीताई. संदीप दादा लाईक डन. धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा, जेवण झालं आहे का ताई? हो, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालेलं आहे का? अमोल दादा, विशाखाताई विसरली का? विसरली का अमोल दादा? विसरली नाही, लक्षात राहत नव्हतं की नाव काय नक्की ते. मी विसरली नाही अमोल दादा. यूट्यूब फॅमिलीमध्ये आहात, माझी एक फॅमिली झालेली आहे अमोल दादा तुम्ही सर्वजण. आणि तुम्हा सर्वांना मी कसं विसरू सांगा? इथून पुढे तर कसं विसरू? लक्षात राहिलं लेट आहे पण साक्षीताई आमची एडामाई. अच्छा. ओके ओके साक्षीताई. मीनाक्षीताई, सर्व लय असणाऱ्या ताई दादांना नमस्कार, सर्वांनी लाईक करा. अच्छा, सर्वांना, सर्वजण लाईव्हवरती असणाऱ्या सर्व दादांना, ताईंना मीनाक्षीताईंनी नमस्कार केलेला आहे. संदीप दादा म्हणतात नमस्ते सर्वांना. राणीताई म्हणतात आले ताई माघारी. Okay okay. Amol दादा म्हणतात नमस्कार सर्वांना. नमस्कार. अमोल दादा म्हणतात ताई झाले का तुमचे जेवण? माझे जेवण झाले. तुमचे जेवण झाले का अमोल दादा? मीनाक्षी ताई, मागूबाईचं तुमच्याकडे स्थान आहे का? मागूबाईंचं? मागू म्हणजे? राणीताई मी मस्त रडते. कशाला ग? <laughs> खूप दिवसातून लाईव्हला आले त्यामुळं. मीनाक्षी ताई ओके. अनिल दादा रामकृष्ण हरी ताई साहेब जय जय रामकृष्ण. अनिल दादा व्हिडिओ टाकलेला आहे सासू सुना भन्नाट कॉमेडी, सपोर्ट करा सर्वांनी. मला तर अजून सपोर्ट आवडेल की तुम्ही जर स्टेटसला ठेवलं तर बरं होईल, शेअर केलं तर, जेणेकरून सर्वांना समजेल की मी वेब सिरियल करते म्हणून आणि सबस्क्राईब पण वाढतील, व्ह्यू पण वाढतील. सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. अमोल दादा म्हणतात हे good morning. Very good morning Amol दादा. कुठून बोलताय तुम्ही अमोल दादा? जे नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं. मी आहे ग. हां बोला ना राणीताई. राणीताई रामकृष्ण हरी ओ दादा. संदीप दादा म्हणतात तब्येत बरी नाही माझी म्हणून मी थांबत नाही. तुम्हाला हॉस्पिटलला जावं म्हणून सांगितलं, तुम्ही परत उत्तर दिलंच नाही संदीप दादा, गेले नाही काहीच नाही. एक लाईव्हला लाईक कमी 10 तरी करा. आणि दादा जय बाळू मामा. जय बाळू मामा. राणीताई बाई. <laughs> सचिन दादा हाय. सचिन दादा खूप म्हणजे सपोर्ट केलाय मला सचिन दादानी. मी नाही कधी विसरू शकणार कारण एवढी मोठी कलाकार माझ्या. सचिन ह्या अभिनेत्री आहेत आपल्याबरोबर काम करतात कलाकार. वेब ह्या अभिनेत्री आहेत आपल्याबरोबर काम करतात कलाकार वेब सिरियलमध्ये माझ्याबरोबर सासूंचा रोल आहे. सबस्क्राईब करा ह्यांना पण. अरे मला कोणच दिसत नाही. नेटवर्क इश्यू आहे का? शुभांगी ताई लाईव्हला लाईक करा म्हणजे 10 होतील. अमोल दादा नमस्कार. मीनाक्षी ताई. अनिल दादा म्हणतात बाई काय झालं राणी ताई? खंडोजी दादा नमस्कार ताई नमस्कार. सत्यजित दादा नमस्कार ताई साहेब नमस्कार. सर्वांनी सपोर्ट करा सत्यजित दादा. सासू सुनाची भन्नाट कॉमेडी येत आहे आपल्यापर्यंत. हाय का ओळख? सत्यजित दादा तुम्हाला नाही ओळखायचं तर मग कुणाला ओळखायचं? कोंबडी आता सापडणार आहे, त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे सत्यजित दादा, थोडे दिवस थांबा. अमोल दादा हो ताई झाले माझे जेवण, खिचडी खाल्ली. अच्छा, उपवास आहे का? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खूप मस्त अजित दादा. राणीताई काय हो? काही नाही. अमोल दादा काही काम सुरू होते का म्हणून लाईव्ह येत नव्हती ताई?
लिखाण करत होते, स्टोरी लिहित होते. स्टोरी खूप लागतं ते स्टोरी लिहायला. एखाद्याला बोलायचं म्हणले 4-5 तर स्टोरी नकोत का? स्टोरी लिहित होती आठवून आठवून आठवून. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा like done 10 number. अच्छा, 10 नंबर लाईक करायसाठी ग दुसऱ्या आयडीने आले संदीप दादा. बघा अशी लोक पाहिजेत. रामदास दादा like done, bye, good night. का बरं रागवले का काय रामदास दादा आमच्यावरती? अजित दादा श्रीराम जय राम. आतून पण नेटवर्क नाही आहे का अजित दादा? अजित दादा नेटवर्क इश्यू आहे का? खंडोजी दादा ताई व्हिडिओ खूप छान बनवत आहात. खरंच का खंडोजी दादा? अरे वा, मग तर खूपच अजून ह्याच्यापेक्षा एक नंबर व्हिडिओ घेऊन येणार. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा, अजित दादा नमस्ते. अनिल दादा ओके बाय बाय ताई साहेब. ओके अनिल दादा, व्हिडिओ बघून जा आणि कमेंट करा माझ्या लॉंग व्हिडिओला. अनिल दादा सासू सुना भन्नाट कॉमेडीला कमेंट आली पाहिजे. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोजी दादा ताई व्हिडिओ खूप छान बनवतात. धन्यवाद खंडोजी दादा. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा सत्यजित दादा नमस्ते. अजित दादा खंडोबा दादा नमस्कार. अमोल दादा हो का ताई? हो अमोल दादा. खंडोबा दादा जय शंकर जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा जय शंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. शुभांगी ताई मी कधीच केलं लाईक डन. धन्यवाद शुभांगी ताई, धन्यवाद. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोजी दादा तुमचा कुठलाही व्हिडिओ मी बघितल्याशिवाय राहत नाही. क्या बात आहे खंडोजी दादा, एकच नंबर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. मग खंडोजी दादा एक करा नाही स्टेटसला पण ठेवा. खंडोबा दादा जयशंकर जयशंकर. अजित दादा शुभांगी दीदी नमस्ते. शुभांगी दीदी झालं का तुमचं जेवण? खंडोबा दादा जयशंकर जयशंकर. आता शुभांगी ताई आम्ही तिकडे येणार आहे हा. आता मी तुमच्याकडे येणार आहे. अमोल दादा ताई खिचडी नाही खिचडी भात. अच्छा, खिचडी भात का? खंडोबा दादा जयशंकर, क्या बात आहे, खूपच मस्त. अजित दादा होय. संदीप दादा खंडोबा दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. अजित दादा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. खंडोजी दादा नक्कीच ठेवीन. क्या बात आहे, खरंच खूप मस्त. असे सपोर्ट करत राहा सर्वांनी, खूप भारी वाटेल मला. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा म्हणतात हो. साक्षीताई म्हणतात ताई मुले कुठे आहेत? खंडोबा दादा म्हणतात जयशंकर जयशंकर. अजित दादा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. साक्षीताई ताई शनिवारी आले होते बारामतीला. अच्छा, शनिवारी बहुतेक शूटिंगच चालू असेल माझं ताई.
त्यामुळे मी पण आता एवढ्या दिवसात लाईव्ह घेतले नाही. कसं झालं लग्न साक्षीताई? लग्न कसं झालं? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. लक्ष्मण भाऊजी जय श्रीराम जय श्रीराम. लक्ष्मण भाऊजी, आपण नवीन वेब सिरियल घेऊन येत आहे, सासू सुना भन्नाट कॉमेडी. बघा, रिस्पॉन्स द्या. तुम्हाला जेवढे आवडतील त्याच्यावरतीच मी परत अजून भाग बनवणार आहे. बघा, नक्की लाईक करा आणि कमेंट करा लक्ष्मण भाऊजी. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. खंडोबा दादा, काय लावलं आहे खंडोबा? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. आता तुमचं नाव खंडोबा दादा आहे म्हणलं, मी खंडोबा दादाच म्हणणार ना, दुसरं काय म्हणणार? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. साक्षीताई, लग्न 22 डिसेंबरला आहे, शनिवारी बस्ता होता दिदू. अच्छा, 22 डिसेंबरला लग्न. काय आडनाव आहे? 22 डिसेंबरला पण लग्न आहे म्हणून म्हणते माझ्या मामाचं, बाकी काय नाही. शुभांगी ताई, आता झालं, तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं. खूप लेट करता तुम्ही शुभांगी ताई जेवण. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. लक्ष्मण भाऊजी, जेवण झालं का? हो, माझं लक्ष्मण भाऊजी जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. शुभांगी ताई, हो हो नक्कीच. हां हां नक्कीच नक्कीच. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. संदीप दादा, चला बाई ताई, काळजी घ्या ताई. थांबा ना थोड्या वेळ, मी पण बंद करणार आहे.
22 तारखेला कुठे लग्न आहे म्हणा?
नाही सांगितलं त्यांनी. ठीक आहे, चला सपोर्ट करा सर्वांनी. थांबा थोड्या वेळा. संदीप दादा, अजित दादा, शुभांगी ताई, चला सपोर्ट करा सर्वांनी. लाईक आणि कमेंट तो बनता है आणि शेअर करा. आवडतील असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ तुमच्या याने. अजून नवनवीन सिरियल काढणार आहे, स्टोरी लिहिणार आहे. साक्षीताई, सरने माहिती मोहिते पाटील आहे. अच्छा. <clears throat> Sandeep दादा, हो का? हो ना. संदीप दादा जयशंकर जयशंकर. अजित दादा म्हणतात शुभांगी दिदी शुभांगी दिदी शुभांगी दिदी. संदीप दादा जयशंकर. समाधान दादा हाय. समाधान दादा, आपण परत एकदा वेब सिरियल घेऊन येतोय समाधान दादा. सासू सुना भन्नाट कॉमेडी बघा कशी वाटते. तुम्ही मला कधीच कमेंट करत नाही समाधान दादा, एवढं लक्षात ठेवा. संदीप दादा बरं बाई. <laughs> खंडोबा दादा जयशंकर. शुभांगी ताई, माझा पण चॅनल आहे शुभांगी झोंबाडे. सासूबाईचा रोल कसा वाटला? हा, यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या सासूबाई आहेत माझ्या. <clears throat> Sandeep दादा जयशंकर जयशंकर. अजित दादा म्हणतात शुभांगी दिदी शुभांगी दिदी शुभांगी दिदी. शुभांगी दिदींचा जप केलाय आता तर काय खरं नाही बाबा. संदीप दादा, गौतमी पाटील आली आज आमच्याकडे. हो का? मग काय विषयच नाही मग. डुला डुला डुला. <laughs> शुभांगी ताई, अजित दादा काय आहे? संदीप दादा जयशंकर. साक्षी ताई, तुमचे सरनेम सरनेम काय आहे? सनस सनस. संदीप दादा म्हणतात जयशंकर जयशंकर जयशंकर. अजित दादा शुभांगी दीदी, शुभांगी दीदी, शुभांगी दीदी. अयो, काय जप लावलाय अजित दादा शुभांगी दीदींच्या आठवण तर कधी लावून या. जयशंकर जयशंकर जयशंकर. सासू, तुम्हाला माहित नाही माझी कशी खट्याळ आहे ती. बुसकाट पाडन तुमचं. अजित दादा शुभांगी दीदी, शुभांगी दीदी, शुभांगी दीदी. खंडोबा दादा जयशंकर जयशंकर जयशंकर. अजित दादा शुभांगी दीदी. अहो बोला शुभांगी दीदी काहीतरी. संदीप दादा जयशंकर. अजित दादा शुभांगी दीदी, शुभांगी दीदी, शुभांगी दीदी. लटकते लाईव्ह का लटकते? ठीक आहे, चला बाय बाय. चला बाय सर्वांना. रिस्पॉन्स द्या. आवडेल तुम्हाला सासू सोन्याची भन्नाट कॉमेडी एकच नंबर आहे. सपोर्ट करत राहा. तुमच्या लाडक्या बहिणीला असं सपोर्ट करत राहा. शुभांगी दीदी, शुभांगी दीदी, शुभांगी दीदी. काय सुरू आहे? कशाचं काय सुरू आहे? अमोल दादा काय सुरू आहे? नंतर बोलत मी. नाही नाही, मी पण ठेवणार आहे. ठीक आहे, चला बाय.